नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. गेल्या आठवड्यात दोन तीन दिवसासाठी मी माझ्या गावी आलो होतो. गावी आलो आहे तर मालवण बाजारपेठेत तर जाणं होतंच, त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी मालवण बाजारपेठेतील नाश्त्याची ठिकाणे तुम्हाला दाखवणार आहे. तर आपलं पहिलं ठिकाण आहे hotel भाग्यश्री. हे hotel त्याच्या गरम असलेल्या वड्यांसाठी प्रसिद्ध आहे आणि हा गावातला म्हणजेच मालवणातला वडा तुम्हाला खूप ठिकाणी लाल भाजीचं सारण असलेला दिसेल. या हॉटेलमध्ये कटवडा, misalpav, डोसा असे अनेक पदार्थ मिळतात. शिवाय खाजा, काजूगर, लाडू आणि मिठाई देखील विक्रीसाठी येथे उपलब्ध आहे. आम्ही या हॉटेलमध्ये कटवडा आणि मिसळपावची ऑर्डर दिली होती. आणि हाच तो फेमस आतमध्ये लाल भाजी असलेला वडा. मुंबईला पिवळी भाजी वड्यामध्ये टाकतात, पण मालवण साईडला लाल भाजी तुम्हाला दिसेल. मालवणमध्ये खूप सारी hotel नाश्त्यासाठी फेमस आहे. गावी आपला मुक्काम कमी दिवसाचा असल्यामुळे जिथे जिथे जाता आलं ते ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवलं. आपलं दुसरं ठिकाण आहे मालवण समुद्र किनाऱ्यापासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेलं रसिका hotel अँड colddrinks. या हॉटेलच्या बाहेरच्या बाजूला देखील बसण्याची व्यवस्था आहे. इथे तुम्ही समुद्राचा व्ह्यू बघत नाश्ता करू शकता. ही आहे हॉटेलची आतली बाजू. स्वच्छ आणि टापटीप असं हे उपहारगृह आहे. आम्ही इथे दुसऱ्या दिवशी मिसळपुरी आणि कुर्मापुरीचा आस्वाद घेतला. इथला बटाटा वडा देखील कुरकुरीत होता. आजचं आपलं तिसरं ठिकाण आहे यशश्री colddrinks. मालवणातील चाळीस वर्ष जुनं cold drinks house. Falooda, cocktail, कोल्ड्रिंक्ससाठी हे प्रसिद्ध आहे. राणे colddrinks हे मालवणातील सर्वात जुनं कोल्ड्रिंक house. त्यानंतर साधारण चार ते पाच वर्षाने यशश्री colddrinks सुरू झाले.
तुम्ही पाहू शकता आपला कॉकटेल icecream समोर बनत आहे. यात चार ते पाच प्रकारची फळं, दूध, फ्रेश क्रीम, ड्रायफ्रूट आणि icecream चा समावेश असतो. राणे colddrinks आणि यशश्री colddrinks यांच्या व्यतिरिक्त मालवणात अजून खूप सारे असे कोल्ड्रिंक house आहेत आणि तिथे कॉकटेल, फालुदा आणि इतर colddrinks मिळतात. आपण याच्यासाठी त्यांचा एक वेगळा व्हिडिओ बनवू. हे सर्व खाऊन झाल्यानंतर मी आलो मालवणच्या समुद्र किनाऱ्यावर. इथे आलो तेव्हा पाहिलं खूप साऱ्या बोटी समुद्रकिनारी उभ्या होत्या आणि समोर आपण पाहतात तो किल्ले सिंधुदुर्ग. मालवणातील या तीन दिवसाच्या मुक्कामात आपण तुम्हाला तीन गावातल्या जत्रा आणि ही मालवणातील खाद्यभ्रमंती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवली. आता वेळ झाली आहे तो आपला व्हिडिओ इथेच थांबवायचा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.